Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रावेर तालुक्यातील अभोडा ते मोरवाल रस्त्यावर टाटा मॅजिक वाहनातून बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी वाहून नेत असलेल्या तीन गोवंश प्राण्यांची रावेर पोलिसांनी ताब्यात घेत सुटका केली. या कारवाईत सुमारे दोन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तस्कर एक बैल आणि दोन गोहे निर्दयपणे बांधून टाटा मॅजिक वाहनातून कत्तलीच्या उद्देशाने वाहून नेत होते. रावेर पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी ही कारवाई केली. अभोडा मोरवाल रस्त्यावर सापळा रचून एम एच पंधरा बी जे एकोणतीस बेचाळीस क्रमांकाच्या टाटा मॅजिक वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंश निर्दयपणे बांधून ठेवले असल्याचं निदर्शनास आलं. या प्राण्यांची वाहतूक कत्तलीसाठी होत असल्याची माहिती मिळते. पोलिसांनी वाहन, गोवंश आणि अन्य साहित्यांचा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. रशीद नथ्थू तडवी, राहणार मोरवाल, तालुका रावेर याच्या विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत रावेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई रावेर पोलीस निरीक्षक doctor Vishal Jaiswal, police head constable Ishwar Chavan, Jagdish Patil आणि इस्माईल तडवी यांच्या पथकाने केले. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, रावेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.